नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, प्रकरण क्रमांक तीन, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे यातील एक खूपच महत्त्वाचा रसायनशास्त्राचा प्रयोग, ज्याचे नाव आहे कॅल्शियम कार्बोनेटचे अपघटन. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे कॅल्शियम कार्बोनेट म्हणजेच चुना, दोन परीक्षा नळ्या, बर्नर, रबरी बुच, वायुवाहक नळी, चुन्याची निवळी, लाईम वॉटर. चला तर मग प्रयोग सुरू करूया. सर्वप्रथम परीक्षा नळीमध्ये थोडं कॅल्शियम कार्बोनेट घ्या. या परीक्षा नळीला रबरी बुचाच्या सहाय्याने वाकडी काच नळी बसवून नळीचे दुसरे टोक दुसऱ्या परीक्षा नळीत घेतलेल्या ताज्या चुन्याच्या निवळीत बुडवा. आता कॅल्शियम कार्बोनेट घातलेल्या परीक्षा नळीला बर्नरच्या सहाय्याने तीव्रपणे तापवा. काही वेळात कॅल्शियम कार्बोनेट तापायला लागलं की त्यातून वायू बाहेर पडायला सुरुवात होते. हा वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, सीओ दोन. हा वायू आपण चुन्याची निवळीमध्ये सोडल्यावर चुन्याची निवळी दुधी पांढरी दिसते. यावरून हेच सिद्ध होते की हा वायू कार्बन डायऑक्साईड आहे. चला आता पाहूया अभिक्रियेचं रासायनिक समीकरण. म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेटचं अपघटन होतं आणि त्यातून कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतो. तर मित्रांनो, या प्रयोगातून आपल्याला कळतं की अपघटन म्हणजे काय, की ज्या रासायनिक अभिक्रियेत एका अभिक्रियाकारकापासून दोन किंवा दोनपेक्षा जास्त उत्पादिते तयार होतात, त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया म्हणतात. अशीच रसायनशास्त्राची गंमत घेऊन मी पुन्हा येणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.